शहरातील प्रसिद्ध व्यावसायिकाला भरदिवसा कारमध्ये उचलून नेत लुटलंय. व्यावसायिकाला रस्त्यात चारचाकी गाडी आडवी लावून बळजबरीने त्या कारमध्ये बसून निर्जन स्थळी नेऊन त्याच्या फोन पे मधून 1,40,000 आणि खिशातील 20,000 रुपये काढून घेतल्याची घटना नगर MIDC परिसरातील सायबन रोड येथे घडली आहे. या प्रकरणाची 14 जणांच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत सुरेश सखाहरी म्हसे यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीत त्यांच्या शिलाई मशीनचा व्यवसाय असून ते सायबन रोडने जात असताना त्यांना स्वप्नील व्यंकटेश मैत्रे, हर्षद गौतम गायकवाड, विश्वजित वसंत माने व वैभव गौतम गायकवाड यांनी रोडवर चारचाकी गाडी आडवी लावून त्यांना बळजबरीने गाडीत बसून त्यांना नेलं. त्यानंतर फिर्यादीच्या उपकंपनीच्या मोबाईलमधून फोनपेवरून 1,40,000 रुपये फिर्यादीकडून बळजबरीने स्वप्नील महित्रे याने त्याच्या फोनपे अकाउंटवर ट्रान्सफर करून घेतले. तसेच फिर्यादीच्या खिशातील 20,000 रुपये काढून घेऊन तू जर या प्रकरणाबाबत कोणाला काही सांगितले तर तुला व तुझ्या कुटुंबाला जीवे ठार मारून टाकू असा दम दिला. तसेच तिघांनी मिळून फिर्यादीस लाथाबुक्क्याने मारहाण करून गाडीच्या खाली ढकलून दिले. या मारहाणीत फिर्यादी हे जखमी झाले असून या प्रकरणी MIDC police ठाण्यात सुरेश मसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.